आणि यानंतर वळूयात महाराष्ट्रातल्या बातम्यांकडे. बातमी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून. Nashik च्या शिवसेना ठाकरे गटामध्ये सुरू असलेला राडा आज सलग दुसऱ्या दिवशीही सुरू राहिलाय. सुधाकर बडगुजर यांनी नाराजीचा झेंडा फडकवला आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या सगळ्यामध्ये गिरीश महाजनांनी मध्यस्थी केली आणि यावरून संजय राऊत आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये चांगलीच झोपली. पण या सगळ्याला काही तास उलटायच्या आत आज अत्यंत फिल्मी स्टाईलमध्ये सुधाकर बडगुजर यांची उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून हकालपट्टी करण्यात आली. आता पक्षाची हकालपट्टीची ही स्टाईल कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसाठी सुद्धा अनपेक्षितच होती.
Nashik च्या शिवसेनेत चाललंय काय? सुधाकर बडगुजरांची नाराजी दूर करण्याऐवजी पक्ष त्यांच्यावरच कारवाई का करतोय? महाजन राऊतांच्या भांडणात कार्यकर्ते भरडले जात आहेत का? हे सगळे प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे Nashik मध्ये घडलेला ड्रामा. नाशकात आज शिवसेना ठाकरे गटाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. 2 दिवसांपूर्वी आपली नाराजी जाहीर करणारे बडगुजर या पत्रकार परिषदेत नवा बॉम्ब टाकणार का याची उत्सुकता होती. त्यामुळे पत्रकार परिषदेला पत्रकारांपेक्षा सेनेच्या कार्यकर्त्यांचीच मोठी गर्दी होती. पण बडगुजर तिकडे काही फिरकलेच नाही. मग पत्रकार परिषदेत इकड तिकडच्या मुद्द्यांवर प्रश्नोत्तर सुरू झाली आणि तितक्यात शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड यांचा फोन वाजला. त्यांनी फोन खाली ठेवला आणि लगेच माईक हातात घेतला आणि त्यानंतर ते काय म्हणाले ऐका.
आत्ताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकले. आत्ताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आले.
अचानकपणे झालेल्या या घोषणेनं सगळेच बावरले. समोरच्या शिवसैनिकांनी लगेच घोषणाबाजी सुरू केली.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
बडगुजरांच्या नाराजीची चर्चा मंगळवारी सुरू झाली होती. त्यावर संजय राऊत आणि गिरीश महाजनांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. आज बडगुजरांच्या हकालपट्टीनंतर त्याच खडाजंगीचा दुसरा अंक बघायला मिळाला.
होणारच आहे आणि म्हणून आता त्यांना माहिती आहे काय ते कोणी राहत नाही आणि म्हणून ते एकेकाची हकालपट्टी करतायत. त्यांना सांगता आलं पाहिजे पुढे की आम्ही ज्याला काढलेला हा काय जाईल म्हणून, पण तिथे राहायला आता कोणी उत्सुक नाही. मला वाटतं संजय राऊत ज्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी असेच भूकंप होत आहेत. ते जातात तिथे प्रभारी म्हणून पक्ष संघटन करायला आणि सगळं विघटन त्या ठिकाणी होतं आहे, हे आपण बघितलेलं आहे.
बडगुजर हे म्हणजे नाशिकची शिवसेना नाही, ते आमचे सहकारी आहे.
येस.
एक लक्षात घ्या, ज्या क्षणी एखादी व्यक्ती काही निर्णय घेते त्यानंतर आम्ही बोलतो. या क्षणी ते शिवसेनेमध्ये आहेत, मला त्याच्यावर बोलायचं नाही, मला बोलायचंच नाही.
नाही, पण त्यात गिरीश महाजनांनी अनेक पदाधिकारी,
गिरीश महाजन यांनी
आज तुम्ही सामनातही तो उल्लेख केलेला आहे आणि वादग्रस्त असा त्यांचा उल्लेख आहे.
हे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत किंवा शिंदे गटाचे लोक आहेत, त्यांचा एकच अजेंडा आहे, पक्ष फोडणं.
शिवसेना फुटण्याआधीपासूनच नाशिकच्या शिवसेनेची जबाबदारी संजय राऊतांकडे होती. शिवसेना फुटल्यावरही संजय राऊतांनी नाशिकमध्ये फार डॅमेज होणार नाही याची काळजी घेतली होती. या सगळ्यामध्ये सुधाकर बडगुजर हे कायम राऊतांसोबत राहिले. सुधाकर बडगुजर यांचा शिवसेनेतला प्रवास हा राऊतांच्याच सोबत सुरू झाला. 2007 पासून सुधाकर बडगुजर यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 2007 मध्ये ते नाशिक महापालिकेत अपक्ष नगरसेवक म्हणून निवडले गेले. शिवसेनेचे विनायक पांडे अपक्ष नगरसेवकांच्या पाठिंब्यावर महापौर झाले. अपक्षांच्या गटात हे सुधाकर बडगुजर होते. यातूनच बडगुजर शिवसेनेच्या संपर्कात आले. 2008ला उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या उपस्थितीत बडगुजर शिवसेनेत आले. 2009 ते 12 या काळात बडगुजर नाशिक महापालिकेचे सभागृह नेते होते. 2012 ते 15 अशी 3 वर्ष बडगुजर नाशिक महापालिकेचे विरोधी पक्षनेते राहिले. 2014 मध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची त्यांना उमेदवारी मिळाली, पण त्यांचा पराभव झाला. गेल्या 15 वर्षांपासून सुधाकर बडगुजर हे नाशिक महापालिकेचे नगरसेवक आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख आहेत, तर खासदार संजय राऊत यांचे निकटवर्ती हे आहेत.
नाही, चर्चा तर रंगणार आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी भेटलो आणि त्यापासून त्यांची ठिणगी पडलेली आहे आणि त्यामुळे ही माझ्यावर एकतर्फी झालेली कारवाई आहे.
पण सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये घेणं हेही भाजपसाठी सोपं नसेल आणि त्याला कारण आहे भाजपनं बडगुजरांवर केलेले आरोप. सुधाकर बडगुजर दहशतवादी हल्ल्यातील आरोपी सलीम कुत्तासोबत नाचत असतानाचे व्हिडिओज भाजपनंच प्रसिद्ध केल्याला जेमतेम वर्षही उलटलेलं नाही. त्यामुळे सुधाकर बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला भाजपमधूनच विरोध होतोय.
निवडणुकीच्या काळात खूप मुद्दे समोर आले, मग त्याच्यात देशद्रोही सलीम कुत्ता याच्याबरोबर नाचताना त्यांचा व्हिडिओ हा खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील, कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे.
नाराजांनी पक्ष सोडून जाणं हे ठाकरे गटासाठी आता नवी बाब राहिलेली नाहीये. पण आत्ताच्या नाराजांना पक्ष काय वागणूक देतो यावरून पक्षातले इतर नाराज आपली वाटचाल आखत असतात. पक्षात येताना शिवबंधन आणि पक्षातील नाराजीची बात करताच अत्यंत अपमानकारक पद्धतीने हकालपट्टी, हा जो नवा पायंडा ठाकरे गट पाडू पाहतोय तो त्यांच्या पक्षाला खरंच परवडणार आहे का, याचा विचार ठाकरेंना करावाच लागेल. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.